चिमणी या पक्षाला दोन पाय, दोन डोळे व एक चोच आणि दोन पंख असतात. नर व मादी यांच्या रंगसंगतीत थोडाफार फरक असतो. नर मादीपेक्षा थोडा मोठा व गुबगुबीत असतो. याची चोच जाड व काळसर रंगाची असते. पंख गडद चॉकलेटी व काळ्या पांढऱ्या रंगाच्या पिसांनी बनलेले असतात. मादी चिमणी मातकट तपकिरी रंगाची असते. वरून काळ्या व पिवळसर रंगाच्या रेखा असतात. पोटाकडील भाग पांढरट रंगाचा असतो. मादी चिमणीच्या पायांचा रंग गुलाबी असतो. पायाची बोटे थोडी लांबट असतात. डोळ्यांचा रंग काळा असतो. चिमणीची चोच थोडी गुलबट रंगाची असते. चिमणी हा सर्वभक्षी पक्षी आहे. त्याचे वास्तव्य मानवी वस्तीत असल्यामुळे वाळत घातलेले धान्य, उभ्या पिकांवरचे धान्य, घरात साठविलेले व उघडे राहिलेले खाद्यपदार्थ यांवर तो उपजीविका करतो. तसेच सुरवंट, अळ्या, कीटक व कोळी यांचाही समावेश त्याच्या अन्नात होतो. पायाच्या बोटांच्या नख्यांनी जमीन व पालापाचोळा खरवडून तो खाद्य मिळवितो. चिमणी हा पक्षी हिमालयाच्या 2000 मीटर उंचीपर्यंत तसेच भारतभर सर्वत्र आढळतो. तसेच बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, म्यानमारसह इतरही देशांत आढळतो. भारतात हिच्या काश्मीरी आणि वायव्यी अशा किमान दोन उपजातीही आढळतात. कावळ्याप्रमाणे चिमणी मानवी वस्तीत येऊन राहिलेली आहे. त्यांची संख्या अन्नाच्या पुरवठ्यावर अवलंबून असते. चिमणीची वीण वर्षातून किमान तीनदा होते. सोयीस्कर व सुरक्षित वळचणीच्या जागी त्या घरटी बांधतात. तसबिरींच्या मागील जागा, झुंबरे, भिंतीतील बोके व वापरात नसलेले कोनाडे अशा ठिकाणी कापूस, चिंध्या, गवत, काथ्या, लोका व कागद असे साहित्य वापरून नर आणि मादी घरटे बांधतात. घरट्यांचा आकार वाडग्यासारखा असतो. घरटे तयार झाल्यावर मादी 3 ते 5 अंडी घालते. अंडी पांढरी असून त्यात हिरव्या रंगाची छटा असते आणि त्यांवर तपकिरी ठिपके असतात. अंडी उबविण्याचे, पिलांना चारा भरविण्याचे काम मादी व नर आळीपाळीने करतात आणि पिलांना सुरवंट, अळ्या आणून खायला घालतात. पिले मोठी झाल्यावर नर व मादी त्यांना उडण्याचे शिक्षण देतात. अन्नजाळे आणि पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी चिमण्यांची गरज आहे. चिमणी पक्षाची माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आणखी नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.